खरं म्हणजे अशा या दुर्दैवी देशावर झालेल्या हत्याकांडाचं राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे राजकारण आपण कुठे करतोय याचं प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे. अशा परिस्थितीत या देशावर दुर्दैवी हल्ला झाला. पहलगाममध्ये सव्वीस लोक निरपराध बेकसूर मारले गेले आणि दहशतवाद्यांच्या गोळ्यांमध्ये, आणि म्हणून पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत. मोदी साहेबांनी तर विदेशातला परदेशातला दौरा रद्द करून आपल्या देशात आले, तात्काळ बैठका घेतल्या. गृहमंत्री अमित शाह साहेबांना श्रीनगरला पहलगामला पाठवलं, तिथला आढावा घेतला आणि तात्काळ चार पाच निर्णय त्यांनी घेतले. विजा रद्द करण्याचा, हायकमिशनचे पाच अधिकारी काढून टाकण्याचा, त्याचबरोबर अटरी अटरी जी बॉर्डर आहे ती बंद करण्याचा, अटारी बॉर्डर, आणि त्याचबरोबर आपलं सिंधू जल करार आहे तो थांबवण्याचा निर्णय घेतला आणि या आपल्या देशातले सगळे पाकिस्तानी पुन्हा त्यांच्या देशामध्ये जाण्याचं फरमान सोडलं. आणि त्याचबरोबर जे आतंकवादी आहेत त्यांचं घर ज्या लोकांनी गोळीबार करून या लोकांना, निरपराध लोकांना मारलं, बॉम्बने उडवण्याचं काम केलं, बुलडोझरने तोडण्याचं काम केलं, अशा प्रकारची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि मला वाटतं आता एक करारा जबाब हा शेवटचा पाकिस्तानला धडा शिकवण्याचा धडा शिकवण्याचं काम आदरणीय देशाचे प्रधानमंत्री करतील. त्यांच्यावर टीका करणं हे दुर्दैवी आहे. आज ते दौरा सोडून इकडे आले, बैठका सुरू आहेत, पाकिस्तानवरची कारवाई जी आहे ती सुरू आहे, आतंकवाद्यांवरची कारवाई सुरू आहे. आणि काही लोक तर हे सगळं असताना ज्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये सगळ्यांना बोलवलं होतं, ह्या देशावरचा हल्ला आहे आणि काही लोक तर त्या बैठकीलाच आले नाही, त्यांना काय म्हणणार तुम्ही? त्यांचे कुठे फोटो ट्विट करणार? आणि म्हणून ज्यांनी मोदीजींचा फोटो ट्विट करून त्यांच्यावर आरोप केलाय, खरं म्हणजे त्यांचा निषेध केला पाहिजे. आणि अशा या प्रसंगामध्ये बिलकुल राजकारण करता कामा नये, सगळ्यांनी एक संघ होऊन या देशाच्या मागं उभं राहिलं पाहिजे.